Bigg Boss हा कार्यक्रम आपल्याला विविध भाषांमध्ये पाहायला मिळतो. हिंदी बिग बॉसमध्ये आपल्याला काही वर्षांपूर्वी राखी सावंतला पाहायला मिळाले होते. बिग बॉसमधील राखी सावंतचा वावर प्रेक्षकांना एवढा आवडला होता की bigg boss आणि राखी सावंत हे एक समीकरणच बनलं होतं. राखी बिग बॉसच्या घरात कधी आदळआपट करायची तर कधी स्पर्धकांशी कचाकचा भांडायची, नंतर भांडल्यानंतर स्वतःच रडत बसायची. या सगळ्यामुळे बिग बॉसच्या घरात राखीला प्रचंड लोकप्रियता मिळाली होती. आता राखीसारखीच एक स्पर्धक आपल्याला बिग बॉस मराठीमध्ये पाहायला मिळते. ही स्पर्धक कोण आहे हे तुम्हाला कळलंच असेल. बिग बॉस मराठीमध्ये आपल्याला nikki tamboli स्पर्धक म्हणून दिसत आहे. निकीने bigg boss हिंदीमध्ये देखील भाग घेतला होता. त्यामध्ये तरी ती टॉप थ्रीमध्ये देखील होती. त्यामुळे तिच्यासाठी बिग बॉसचं घर काही नवीन नाही आहे. त्यामुळे पहिल्याच दिवसापासून तिने बिग बॉसमध्ये एक मस्त खेळ सुरू केला आहे. सुरुवातीला तिच्यात आणि वर्षा उसगावकर यांच्यात भांडणं झाली. आता तिच्यात आणि अंकितामध्ये वादाची ठिणगी पडल्याचं आपल्याला पाहायला मिळाले. हे सगळं झाल्यानंतर ती स्वतःच कधी रडताना कधी आदळआपट करताना दिसते. हे सगळं पाहिल्यानंतर ही तर मराठी बिग बॉसमधली राखी सावंत आहे ही चर्चा सोशल मीडियावर रंगली आहे. nikki tamboli याआधी बिग बॉसचा भाग बनला असल्याने तिला बिग बॉसचा खेळ कसा खेळायचा, बिग बॉसच्या घरात कशा प्रकारे राहायचं हे इतर स्पर्धकांच्या तुलनेत चांगलेच माहीत आहे. या सगळ्यामुळे ती लंबी रेस का घोडा आहे असे म्हटले तर ते चुकीचं ठरणार नाही. nikki tamboli आता बिग बॉसच्या घरात किती दिवस टिकते हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. तुम्हाला nikki tamboliला बिग बॉसच्या घरात किती दिवस पाहायला आवडेल हे तुम्ही देखील कमेंटच्याद्वारे नक्कीच कळवा. आणि अशा प्रकारचे व्हिडिओज पाहण्यासाठी पी स्क्वेअर मराठीला सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.